जय शिवराय, जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आज अ, हा व्हिडिओ ह्यासाठी बनवलाय कारण आज खूप आनंदाचा क्षण आहे. बावीस तारखेला जेव्हा प्राणप्रतिष्ठा झाली अ, अयोध्येमध्ये आपल्या माननीय पंतप्रधानांद्वारे, तेव्हा अनेक साईट्सवरती तुम्ही पाहिलं असेल तर प्रसादासाठी बुकिंग वगैरे सगळं चालू होतं. तर त्याच्यामध्ये नंतर मग अ, अशा रील्स पण आल्या की हे सगळं फेक आहे, प्रसाद मिळणार नाही, स्कॅम आहे वगैरे. तर त्यामध्ये मी आशा सोडून दिलेली की बाबा मी पण एका अं, जे अयोध्याचं ट्रस्ट आहे त्यांना मेल केलेला आणि त्यांच्या साईटवर जाऊन प्रसाद बुक केलेला. पण नंतर ह्या सगळ्या रील बघून वाटलं की नाही, माझ्याबरोबर स्कॅम झालाय, की बहुतेक ते येणार नाही. मला अपेक्षा खूप होती की प्रसाद यावा आणि आज अचानकपणे त्यांचं पार्सल माझ्याकडे आले. तर ते फेक नव्हतं, खरं होतं आणि ते पार्सल माझ्या हातात होतं. तर तो प्रसाद मला पाठवलाय आणि त्या प्रसादामध्ये काय आहे, काय काय निघेल ह्याची उत्सुकता आहे आणि तो आनंद तुमच्या बरोबर वाटावा एवढीच अपेक्षा होती. तर अ, मित्रांनो, ते मी उघडतो जस्ट आणि ते असं असं पार्सल आलंय माझ्याकडे बघा. असं पार्सल आहे आणि जस्ट होल्ड. अरे वा, गुड. ह्या पार्सलमध्ये मित्रांनो हा असा प्रसाद आलाय. हा बघा, असा प्रसाद आलाय आणि श्रीरामाचं मस्त एक, एक साजूक रूप असेल असा एक कॉईन आलाय. दिसतो तुम्हाला? ह्याच्यामध्ये पुढे जय श्रीराम लिहिलंय आणि पाठी राम, लक्ष्मण आणि सीता ह्या तिघांचं असं रेखाचित्र चित्र असलेला एक कॉईन माझ्याकडे आलाय. त्यानंतर मला रक्षासूत्र सुद्धा आलेलं आहे. ते रक्षासूत्र आलंय आणि अं, ह्याचबरोबर हे बघा, बदाम, बेदाणे आणि असा सुका प्रसाद अयोध्येवरून थेट मला पाठवलाय. तर अं, खूप आनंद होतोय की हा प्रसाद अं, मला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आलाय माझ्याकडे. तर अं, स्वतःला भाग्यवान समजतोय की हा प्रसाद माझ्यापर्यंत पोहोचलाय आणि हा आनंद तुमच्याबरोबर शेअर करायचा होता म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. पुन्हा भेटू एका नव्या अशा व्हिडिओ बरोबर आणि तोपर्यंत जय शिवराय, जय श्रीराम.